हदगाव तालुक्यातील कोळगाव येथे मावस दिराने वहितीची कोयत्यानं सपासप वार करून निर्गुण हत्या केल्याची खळबळजनक घटना गुरुवारी दुपारी घडली आहे आरोपी शंकर बाबुराव जगताप राहणार कोळगाव याला तामसा पोलिसांनी गुरुवारी अटक केली असून मयत रेखा मारुती जाधव हो। वय वर्षाडोतीस यांच्या पार्थिवावर शुक्रवारी रात्री अंत्यसंस्कार करण्यात आले रेखा जाधव ह्या गुरुवारी दुपारी शेतात काम करत असताना तिच्यावर आरोपी शंकर जगताप यांना वाद घालत कोयत्यानं केले त्यानंतर बाजूला असलेल्या ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत गंभीर जखमी अवस्थेत असलेल्या रेखा जाधव यांना नांदेड येथे उपचारासाठी हलवलं मात्र कोयत्याच्या जबर मारामुळे मोठा रक्तस्राव झाल्यानं त्यांचा मृत्यू झाला या घटनेनंतर आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलाय या प्रकरणी तामसा पोलीस ठाण्यात आज सकाळी गुन्हा नोंद करण्यात आला असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक कमल शिंदे यांनी दिली आहे पोलीस स्टेशन तामचा हद्दीत ग्राम कोळगाव येथे मारुती विठ्ठलराव जाधव यांची पत्नी रेखाबाई विठ्ठलराव जाधव या शेतात काम करत असताना त्यांच्याच गावातील त्यांच्या पतीचा मावस भाऊ हा त्या ठिकाणी आला शंकर बाबाराव जगताप हा त्या ठिकाणी आला आणि पैशाच्या कारणावरून जुन्या वादावरून त्यांनी फिर्यादीच्या पत्नीला कोयत्याने अमानुष वार केले त्या कोयत्याच्या वारमध्ये सदरची फिर्यादीची पत्नी ही गंभीर जखमी झाली आणि जखमी अवस्थेत नंतर नातेवाईकांनी तिला दवाखान्यात आणला आणि उपचारादरम्यान ते मयत झाले सदर प्रकरणात पोलीस स्टेशन तामसा येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अकरा प्रमाणे गुन्हा दाखल असून कलम एकशे तीन कम एक तीनशे प्रमाणे गुन्हा दाखल केला असं तीनशे बावन्नप्रमाणे गुन्हा दाखल केला असं पुढील तपास आम्ही करत आहोत सदर गुन्ह्यातला आरोपी आम्ही सकाळी तब्यात घेऊन अटक केला आहे बाकी पुढील तपास आम्ही करत वादिल झाला काय प्रकार झाला कशामुळे झाला आपल्याला काय समजतं मी शेताकडे होतो असं कळालं की त्यांचा आर्थिक याच्यामधून पैशाच्या देवाणघेवाणमधून झालेला आहे पण जे काही झालं ते खूपच वाईट झालं कारण खूपच असे कोयत्याचे वार वगैरे हो म्हणजे निर्गुण हत्याचा प्रकार आहे हा दादा काल जो एक प्रकार झाला आपल्याच मोबाईल जवळने तुमच्या पत्नी काय भावना आहेत आणि काय सांग भावना काय सांग मी जागेवर आहे नव्हतो माझी चुलत बहीण होती त्या जागी आणि नंतर चुलत बहिणी भाषाला बोलवलं आणि भाषाला बोलवल्याच्यानंतर मी बाहेरगावी गेलो त्यातून आलो आणि दवाखान्यात असं मारलं भयानक निर्दयीपणे की असे पंचेचाळीस वार कोयत्याने केले संधी असं कुठलंही कारण नसतावेळी माझ्यावर नाकार आरोप माहिती साहेब मॅडमला लावून म्हणून एक लाख रुपये मजा करणार मीच त्याला ऐकण्या बियाणं घ्यायला वीस हजार रुपये ते तरी पण मला मा मागितले नाही मी त्याला भाऊ असल्यामुळे काय फरक पडायला मला लेको बाळ नसल्यामुळे मी त्याने खाल्ले काय फरक पडायला म्हणून तरी त्याने अशी निर्दय हत्या केली न अशी घटना न सांगण्यासोखी आहे माझ्या प्रश्नाचा काही एकच भावना आहे त्याला फाशीची शिक्षा एवढी माझी प्रशासनाला कळकळची विनंती आहे